मध्य भारतात झालेल्या हवामानाच्या बदलामुळे विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात किमान तापमानात मोठी वाढ झाली आहे. ढगाळ वातावरण निवळताच थंडीत मोठी वाढ होईल असाही इशारा हवामान विभागानं दिला आहे. उत्तर भारतात वेस्टर्न डिस्टर्बन्स तयार झाला असून बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. त्यामुळे उत्तर आणि पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे मध्य भारतावर द्रोणिका तयार झाली आहे. त्यामुळे विदर्भासह संपूर्ण मध्य भारतात पावसाची स्थिती निर्माण झाली असून ढगाळ वातावरण तयार झालं आहे आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार विदर्भातील काही भागात पाऊस झालाय. मात्र या सर्व बदलाचा परिणाम किमान तापमानावरही झाला आहे. सध्या नागपूरसह विदर्भातून थंडी गायब झाली असून नागरिकांना उकाडा सहन करावा लागतोय. सध्या सरासरी किमान तापमानापेक्षा जास्तची नोंद होत आहे. शनिवारी समोर आलेल्या आकडेवारीनुसार akola जिल्ह्यात एकोणीस पूर्णांक एक तर amaravati त एकोणीस पूर्णांक दोन किमान अंश तापमानाची नोंद करण्यात आली. तर भंडाऱ्यात बावीस अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवण्यात आलं. तर buldhana त अठरा पूर्णांक आठ तर नागपुरात एकोणीस पूर्णांक एक किमान अंश तापमान नोंदवण्यात आलं. तर wardha त एकोणीस अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. तर इकडे गडचिरोली जिल्ह्यात अठरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवण्यात आलं. तर ढगाळ वातावरण निवळल्यानंतर पुन्हा थंडी वाढणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे.